एक मोठा ड्रग्ज जप्तीचा घडलेला तपास, ज्यामध्ये नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर अंमली पदार्थांचा पुरवठा रोखण्यात आला आहे. तपास पथकाने गंभीर कारवाई करत एक मोठा गुन्हा उघडकीस आणला आहे. बघूया सविस्तर माहिती.
दिनांक तीन मे ते चार मे दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळ नागपूर येथील कार्गो विभागात एक संशयित पार्सल प्राप्त झाले. सुरक्षा व्यवस्थेतील अधिकारी योगेंदर सुधाकर बोरीकर यांनी त्याबाबत वरिष्ठांना माहिती दिली आणि त्वरित तपास सुरू केला. सुरक्षा व्यवस्थेतील अधिकारी व पोलिसांनी कार्गो विभागातील डोमेस्टिक स्क्रीनिंग मशीन समोर तपासणी केली आणि त्यात एक खाकी रंगाच्या पुड्याच्या बॉक्समधून अंमली पदार्थ गांजा सापडला. यामध्ये हिरवट काळसर रंगाची ओलसर फुले, बिया, पाने आणि काळ्या असलेली वनस्पतीच्या तुकड्यांचा समावेश होता. या गांजाचे वजन एकूण दहा किलो अठ्ठावीस ग्रॅम होते आणि त्याची किंमत अंदाजे दोन लाख पाचशे साठ रुपये होती. तपास पुढे गेल्यानंतर पार्सलचे मालक शोधले गेले आणि त्यांच्यावर एन डी पी एस act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी गांजा जप्त करून आरोपीस ताब्यात घेतले आणि तपास सुरू केला. या तपासात परिमंडल क्रमांक एक चे पोलीस उपायुक्त लोहित मदानी, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने कार्यवाही केली.
अ, सुले सोनेगाव पोलीस स्टेशनतर्फे काल दिनांक तीन अ, मेला रात्री दहा साडे दहाला आम्हाला अशी माहिती मिळाली की विमानतळावर अ, एका पार्सलमध्ये काही संशयास्पद अ, वस्तू आहे, म्हणजे त्यांना आढळून आलं. त्यामुळे आम्ही तिथे रवाना होऊन सदर अ, जो पार्सल होते ते राहुल फिटनेस अ, ओरिसा येथून आलेले दिसून येत होते आणि जाणार ते अ, शहाजहानपूर उत्तर प्रदेश येथे त्याचा डिलिव्हरी होणार होती. त्याआधीच अ, आम्ही ते चेक केले असता तर गांजा सदृश पदार्थ म्हणजे गांजाच त्यात आढळून आला. त्याचं वजन केलं असता तो जवळजवळ दहा किलोचा आणि पॅकेज सहित बारा किलोचा होता. त्यावेळी आम्ही अ, कारवाई करून सदर गांजा जप्त केलेला आहे आणि ओरिसा इथून जो अ, कंताबाजी या गावातून तो आलेला होता तेथे राहुल फिटनेस या सेंटरशी संपर्क केला. त्याने सांगितलं की आमचं पॉप्युलरिटीमुळे कोणीतरी चुकीने आमचं नाव घेतलंय किंवा मुद्दाम फसवण्यासाठी नाव घेतलं, तर तो एक तपासाचा भाग आहे. अ, दोन्ही ठिकाणी टीम्स पाठवून त्यातील आरोपी आपण निष्पन्न करून त्यांना अटक करू.
अ, सर, अशा पद्धतीचा पार्सल कंपनीच्या माध्यमातून पाठवलं जातं. पार्सल कंपनींना काही अ, निर्बंध आहेत का? कशा पद्धतीनं ते पार्सल चेक करतात की नाही, काय काय आहे, काय सांगाल त्यावर? पार्सल कंपनी कोणत्या पार्सल कंपनीच्या माध्यमातून?
अ, आता प्रत्येक पार्सल कंपनीचे त्यांनी ठेवलेले नॉर्म्स वगैरे या वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, परंतु त्यांनी एक गोष्ट कंपल्सरी म्हणजे काय आपण पार्सल घेतो ते चेक करणं गरजेचं आहे आणि जेव्हा ते विमानतळाशी संबंधित असतं त्यावेळेला तर ही काळजी प्रकर्षाने घेतली गेली पाहिजे आणि या प्रकरणात ती घेतली गेल्याचे दिसून येत नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ नागपूर येथील एका महत्त्वाचे ड्रग्ज जप्ती प्रकरण. पोलिसांच्या कडक तपासामुळे एक मोठा अंमली पदार्थांचा पुरवठा रोखण्यात आला आहे. या घटनेची चौकशी पुढे सुरू आहे.